हो, मी एक indian homemaker आहे आणि मी अशीच बचत करणार. हो, मी एक indian homemaker आहे आणि मी राहिलेले साबणाचे तुकडे अजिबात वाया जाऊन देत नाही. मी काय करते, नवीन साबण काढला की राहिलेले छोटे छोटे तुकडे यावरच चिकटवते. म्हणजे असे छोटे तुकडे सेपरेट वापरावे लागतच नाहीत. ज्यावेळेस आपण हा मोठा साबण यूज करतो त्यावेळेस ते ऑटोमॅटिक वापरले जातात. किंवा या तुकड्यांनी ॲल्युमिनियमची भांडी सुद्धा छान निघतात बरं का, तिथे देखील मी कधी कधी वापरते. आता नवीन घेतलेली क्रीम असेल, पावडर असेल, ती कधीतरी संपणारच. जेवढी शक्य होईल तेवढी दाबून काढण्याचा प्रयत्न करणार, पण काय करणार. मी एक indian homemaker आहे, क्रीम संपली तरी विश्वास बसत नाही. मी काय करते, पूर्ण त्या संपलेल्या पाऊचचं डिसेक्शन करायचं, म्हणजे अशी कापून घ्यायची. कापल्यानंतर काय, आत भरपूर क्रीम शिल्लक असतेच हे माहितीच आहे, त्यामुळे ती देखील व्यवस्थित वापरायची. पूर्ण क्रीमचे पैसे दिलेत ना आपण, मग एवढी तरी का वाया घालवायची? पुरेपूर वापरायची, वाया घालवायची नाही. आपल्याकडे बऱ्याच जणांकडे पिशवीतून दूध येतं, तसंच ते माझ्याकडेही येतं. बरं, माझ्यासारखी ही सवय तुम्हालाही असेलच. दूध पातेल्यात ओतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि जे काही पिशवीला चिकटलेलं दूध आहे ना ते सुद्धा पातेल्यात घ्यायचं. कारण मी एक indian homemaker आहे आणि मी
थोडंही दूध वाया जाऊन देणार नाही. पिशवी व्यवस्थित स्वच्छ करणार.
स्वयंपाक हे रोजचंच न चुकणारं प्रत्येक गृहिणीचं काम. आता यामध्ये बचतीचे खूप सारे मार्ग दडलेले आहेत. तुम्ही तेल किती वापरता, तूप किती वापरता, गॅस कसा वापरता, पाण्याची बचत कशी करता, जेवढं करावं तेवढं कमीच आहे. पण त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक होम मेकरनी करायलाच हवं.
लागेल तेवढंच स्वयंपाक करणार, काहीही वाया नाही जाऊन देणार. रोजच्या थोड्याफार कपड्यांसाठी मशीन अजिबात नाही लावणार. सिक्स के जी कपॅसिटी दिली आहे ना, मग सिक्स के जी कपडे साठले कीच मशीन लावणार. रोज रोज मशीन लावून लाईट बिल कशाला वाढवायचं?
कॅनमधलं डिटर्जंट संपलं तरी देखील आत शिल्लक राहिलेला एकोणा एक थेंब वापरणार. तो कसा? कॅन असेल, पाऊच असेल, संपूर्ण संपला की त्यामध्ये पाणी ओतायचं, व्यवस्थित खळखळून घ्यायचं आणि मग सगळं डिटर्जंट त्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि ते देखील यूज करायचं. कोणताही कॅन संपला, मग तो डिटर्जंटचा असो किंवा हँडवॉश असो किंवा आणखी कोणता, तरी देखील नवीन कॅन नाही आणणार, नेहमी रिफिल पाऊचच घेऊन येणार. रिफिल पाऊच स्वस्त पडतात ना कॅनपेक्षा, त्यामुळे नेहमी रिफिल पाऊचच आणायचे. फक्त एकदाच कॅन घेऊन यायचा. घर म्हटलं की रोज काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येतच राहतात, पण प्रत्येक गोष्टीसाठी बाहेरच्यांची मदत नाही घेणार, कारण मी एक indian homemaker आहे आणि मी शक्य तेवढ्या गोष्टी घरीच मॅनेज करणार. उगाच छोट्या छोट्या गोष्टींसाठी बाहेर पैसे नाही घालवणार. घरात आलेली प्रत्येक गोष्ट शक्य तेवढी रियूज करणार. मग या अशा सामानाबरोबर मिळालेल्या बरण्या असू देत किंवा मग हे असे प्लास्टिकचे डब्बे, यांचा माझ्या kitchen मध्ये पुरेपूर उपयोग करणार. तेलाच्या पिशव्या तर दर महिन्याला घरात येतात. तेल व्यवस्थित ओतून घेतलं तरी सुद्धा व्यवस्थित त्या अशा निथळून घेणार. बरं, त्याही पुढे मी एक indian homemaker म्हटल्यावर जरा सुद्धा तेल वाया जाऊ देणार नाही. पिशवीला चिकटलेलं सगळं तेल कसं वापरायचं याच्या बऱ्याचशा ट्रिक्स आहेत. त्यापैकीच एक म्हणजे कणकेचा गोळा त्यामध्ये व्यवस्थित मळून घेणार, जेणेकरून पिशवीला राहिलेलं सगळं तेल त्या कणकेला लागेल आणि व्यवस्थित वापरलं जाईल. शक्य तेवढे ऑर्गनायझर्स घरीच बनवणार, उगाच सारखे सारखे नवीन घेण्यासाठी पैसे नाही घालवणार.
मम्मा, हा दीदीचा फ्रॉक आहे ना?
हा, दीदीचा आहे हा फ्रॉक, तुला आता छान बसतोय. हा? तुझा. मोठ्यांचे कपडे छोट्यांसाठी वापरणार, पुरेपूर प्रत्येक कपड्याचा वापर करून घेणार.
तर मैत्रिणींनो, आपण indian homemaker अशाच छोट्या छोट्या पद्धतीने बचत करत असतो आणि हीच आपली ओळख आहे. तुम्ही आणखी कोणकोणत्या पद्धतीने बचत करता मला जरूर कॉमेंट करा, मला ते ऐकायला नक्कीच आवडेल. तर असा आपला छोटासा एखादा वेगळा व्हिडिओ मी आज तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता भेटू पुन्हा एकदा अशा छानशा विषयासह. तोपर्यंत बाय बाय.